मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या शेतकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी नववर्षाच्या सुरुवातीपासूनच म्हणजे जानेवारी 2025 पासून PM किसान योजनेमध्ये मोठा बदल या ठिकाणी होणार आहे. काही नियमांमध्ये या ठिकाणी बदल आपल्याला 2025च्या सुरुवातीपासूनच बघायला मिळतील. तर हे कोणकोणते बदल असणार आहे याची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये नववर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजेच जानेवारी 2025 पासून नवीन नियम लागू होणार आहे. या नियमांमध्ये काय असणार आहे मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही शेती करत असाल आणि जमीन तुमच्या नावावर नसून म्हणजेच तुमच्या नावावर जर जमीन नसेल आणि ती जमीन तुमच्या आजोबा किंवा पंजोबांच्या नावावर असेल किंवा इतर कोणाच्याही नावावरती जमीन असेल तर तुम्हाला PM किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि हा नियम जानेवारीपासूनच आपल्याला या ठिकाणी लागू होताना बघायला मिळणार आहे. तर याची सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. याच्या मागचं कारण असं आहे मित्रांनो, या बदलामागचं कारण म्हणजे असं की बिहारमध्ये जवळपास 30 ते 40% शेतकरी आहेत ज्यांच्या जमिनी त्यांच्या पूर्वजांच्या नावावर आहेत. त्यामुळे अनेक शेतकरी या ठिकाणी अडचणीत येण्याची शक्यता असून नवीन नियमांमुळे हे शेतकरी या योजनेपासून वंचित राहणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. ही समस्या लक्षात घेऊन सरकारने काही जिल्ह्यांमध्ये पथदर्शी म्हणजेच पायलट प्रोजेक्ट सुरू केलेले आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांची नवीन नोंदणी करण्यात येत आहे. हा प्रकल्प गया, पूर्णिया, भागलपूर, पूर्व चंपारण आणि सारण या जिल्ह्यांमध्ये 10 गावांमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. या गावांमध्ये शेतकऱ्यांची निवड केली जात आहे. या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी त्यांची नवीन नोंदणी करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हे होते PM किसान योजनेबद्दलची संपूर्ण नवीन अपडेट जे की 2025 पासून लागू होणार आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.